एकशे दहा रुपये ह्याची, एकशे पंचेचाळीस, एक एव्हरग्रीन आहे हे एकशे पासष्ट रुपये. वन पॅटर्न बनवलाय पण आंब्रेला ह्याची जास्ती डिमांड आहे मार्केट. ह्याला वर्क पण आहे बाईला. आणि
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत तारा मॉलमध्ये असलेल्या Pearl Fashions या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील नाईट गाऊनच्या व्हरायटीज बघणार आहोत. हे Wholesale चं शॉप आहे. व्हिडिओमध्ये जे रेट सांगितलेले आहेत ते Wholesale चे रेट आहेत. तुम्हाला इथे सिंगल पीस मिळणार नाही.
नमस्कार, Pearl Fashion मध्ये तुमचं स्वागत आहे. रविवार पेठेत तारा मॉलमध्ये आपलं शॉप आहे. आपलं पूर्ण नाईट गाऊन मॅन्युफॅक्चरिंगचं काम आहे. तर मी तुम्हाला आज त्याची काही व्हेरायटी दाखवणार आहे. लो रेंजमध्ये सुरुवातीची रेंज ही आहे आपली एकशे दहा रुपये ह्याची प्राइस असते, एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपये. ओके.
चार पीसचा बंडल येतो ह्याचा, पूर्ण चार पीसचे असे सेट टू सेट घ्यावं लागतं.
हां,
सिंगल सिंगल आपण देत नाही. असं चार पीसचा सेट असतो, एकशे दहा रुपयाला एक, चारशे चाळीस रुपयाला बंडल बसतो.
ओके. आणि साईजेस काय असतात त्याच्यामध्ये?
ह्याच्या साईज फ्री साईज असते, ह्याच्यामध्ये size नसते.
Free size. Okay okay.
आणि डिझाईन ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर भेटतील. साईज वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम फ्री साईज असते.
हां,
त्यानंतर हे कॉटन आहे आपलं रेग्युलर,
हे कॉटन आहे रेग्युलर.
एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ अशी वेगवेगळी रेंज येते प्युअर कॉटनची.
Okay.
आणि हे मेन आपलं स्वतःचंच मॅन्युफॅक्चरिंग आहे पूर्ण. आपण स्वतःच गाऊन आणतो आणि स्वतःच शिवतो. जसं मी तुम्हाला दाखवतो एक ते दुसरं बंडल. हे बघा, हे आपला लोगो येतो असा मीनाक्षी नाईटीसचा.
Meenakshi nighties. Okay.
हे टोटल आपलं स्वतःचंच ब्रँडिंग आहे, त्यामुळं कपडा वगैरे एकदम हेवीच असतो.
हां,
त्यानंतर ही एक रेंज येते प्युअर कॉटनमध्ये एकशे पासष्ट रुपये, one sixty five.
One sixty five pure कॉटनमध्ये.
हे थोडं हेवी कॉटनमध्ये जातं.
हां,
प्रिंट वगैरे ह्याच्यात भरपूर आहेत.
हे पण फ्री साईजमध्ये देतात.
हे पण सगळे गाऊनमध्ये सगळी फ्री साईजच राहणार आहे तुम्हाला.
सगळे फ्री साईजमध्ये. ओके.
त्यानंतर हे रजवाडीमध्ये घेतं अप्सरा कॉटन म्हणून, ह्याच्यात पण ह्याच्यामध्ये पण भरपूर प्रिंट आहे. हे एकशे सत्तर रुपये, वन सेवन्टी.
एकशे सत्तर रुपये. ओके. आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याला सेट घ्यावा लागेल.
ह्याच्यामध्ये पाच पीसचा सेट येतो पूर्ण कॉटनचा घेणार ना तुम्ही तर पाच पीसचा सेट येणार आहे तुम्हाला.
हां,
हे बघा, ही कलर रेंज आहे,
पाच पीसचा सेट म्हणजे सिंगल पीस सिंगल पीस नाही.
पाच वेगवेगळे कलर. सिंगल पीस देत नाही, एक बंडल घ्यायचा, एक बंडल पण देऊ आपण सुरुवातीला, पण सिंगल पीस करणार नाही.
ओके.
त्यानंतर सेम मध्ये थोडं हेवी फॅब्रिक येतं, हे वन एट्टी,
वन एटी.
एकशे ऐंशी रुपये. ह्याच्यात पण पाच पीसचा बंडल येणार पूर्ण तुम्हाला. सगळं मीनाक्षी नाईटीस तुम्ही बघू शकता, सगळं आपलं स्वतःचंच ब्रँडिंग आहे, स्वतःचंच मॅन्युफॅक्चरिंग. त्यानंतर हे सगळ्यात हेवी रजवाडी येतं, ह्याची जास्ती डिमांड आहे मार्केटमध्ये.
हां, हे जास्ती चालतात.
ह्याला हाताला पायपिंग वगैरे सगळं येतं. ह्याची क्वालिटी आणि जरा सगळ्यात भारी क्वालिटीमध्ये हे आपल्याकडे हे रजवाडी कॉटन आहे.
रजवाडी. ह्याची रेंज काय सांगितली?
हे जी one ninety six.
One ninety six.
हो,
ओके.
जसं ह्याच्यामध्ये भरपूर आहे, एकशे सत्तर, एकशे ऐंशी, वन नाईन्टी सिक्स.
ही स्टार्टिंग आहे पण
हो, आता हे लॉंग एम्ब्रॉयडरी येतं, हे जास्ती चालते आता,
नेकला एम्ब्रॉयडरी आहे.
नेकला एम्ब्रॉयडरी.
ओके.
याची काय रेंज आहे?
हे जी दोनशे सतरा, दोनशे वीस अशी वेगवेगळी रेंज येते.
दोनशे सतरापासून चालू होते.
फक्त आणि फक्त हे हेवीमध्येच बनवतो आपण, हलक्यामध्ये जास्ती बनवत नाही ही क्वालिटी. ह्याला साईड पॉकेट वगैरे येतं. सेममध्ये आता हे चौकोनी पण येतं, हे बॉक्स एम्ब्रॉयडरी म्हणतात त्याला, हे पण चालतं.
हां, कलर ब्राईट आहेत त्यातले सगळे.
एकदम कलर भरपूर design, light colour, dark colour, सगळे कलर चार्ट ह्याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल भेटतील आपल्याकडे. खाली जो नंबर येणार आहे त्याच्यावर तुम्ही मेसेज करा. आणि जे आत्ता मी पॅटर्न दाखवलेत, माझ्याकडे रोज नवीन पॅटर्न येतात.
हां,
जसं आज मी पॅटर्न दाखवलाय, व्हिडिओ मी टाकला, त्याच्यामध्ये सेम पॅटर्न भेटला नाही तरी वेगवेगळे डिझाईन तुम्हाला भेटतील. त्या सेम पॅटर्नमध्ये प्रिंट वेगळे येतील, पण डिझाईन भेटून जाईल तुम्हाला.
अच्छा,
आता एक नवीन पॅटर्न बनवलाय आपण अम्ब्रेलामध्ये,
अम्ब्रेला. हे पण कॉटन मटेरियल आहे ना?
प्युअर कॉटन बघू शकता, पूर्ण असं घेरदार अम्ब्रेला पॅटर्न असतो हा.
प्युअर कॉटन. ह्याची काय रेंज आहे?
दोनशे चाळीस, दोनशे अठ्ठेचाळीस अशी वेगवेगळी रेंज आहे.
दोनशे चाळीसपासून चालू होते.
हो. त्यानंतर तुम्हाला अल्फाईन वगैरे पण क्वालिटी येते, थोडी प्रीमियम रेंजमध्ये येते अल्फाईन फॅब्रिक.
हां,
त्याच्यामध्ये पण भरपूर आयटम चालते. ह्याच्यामध्ये तीन तीन पीसचाच बंडल असतो. कॉटनचा जसा पाचचा आहे ना, तसं ह्याचा तीन पीसचाच बंडल राहतो.
हा तीनचा बंडल आहे. हां, ओके.
ह्याच्यामध्ये हे पण आपलं स्वतःचंच मॅन्युफॅक्चरिंग आहे. हे बघा, ह्याच्यावर पण बघू शकता तुम्ही, total Meenakshi nighties
ह्याची काय रेंज आहे?
two seventy five.
Two seventy five. Okay,
रिटेलला हे ह्याला चांगलं मार्जिन आहे रिटेलला सुद्धा. आणि दोनशे पंच्याहत्तर रुपये पासनं सुरुवात आहे माझ्याकडं.
सुरुवात आहे. ओके.
आणि फॅब्रिक जे राहतं ना ते पण एकदम प्रीमियम राहतं. साधं फॅब्रिक आपण वापरत नाही. मार्केटमध्ये तुम्हाला स्वस्त भेटेल, पण हे फॅब्रिक कुठेही स्वस्त भेट स्वस्त भेटणार नाही. त्याच्यामध्ये प्रिंट भरपूर येते.
ह्याच्यातलंच प्रिंट.
ह्याच्यामध्ये प्रिंट दाखवतो मी दोन तीन तुम्हाला. त्याच्यानंतर एक प्रीमियम त्याच्यापेक्षा भारी पण बनवतो आपण. हे फॅब्रिक व्हिडिओमध्ये कळून येणार नाही, पण हे फॅब्रिक ते फॅब्रिकमध्ये फरक आहे.
हां,
हा तीनशे पाच रुपयाला
तीनशे पाच.
एकदम प्रीमियम, जे कॅटलॉगला वगैरे आपण वापरतो, कॅटलॉग पॅटर्न वगैरे.
हां
हे लाईट आहे, ह्याच्यामध्ये डार्क पण आहेत. हे सगळे त्यातले असे तीन तीन पीस हे डार्क कलरचे चार्ट आहेत, हे डार्कमध्ये आहेत.
हां,
ही एक प्रिंट आहे. हे सगळे जे सुरुवातीचे टू सेव्हन्टी फायच्या रेंज आहे.
टू सेवन्टी फाईव्हच्या रेंजमध्ये.
हो. मग सेममध्ये तुम्हाला वर्क वगैरे भरपूर भरपूर, म्हणजे कमीत कमी माझ्याकडे चाळीस पन्नास प्रिंट आहे त्यामध्ये रेडी,
ओके,
आणि भरपूर स्टॉक अवेलेबल असतो आपल्याकडे. लेस आणि रेग्युलर स्लीव्सच्या मधली अशी मेगा बाई असते, मेगा स्लीव्स.
मेगा स्लीव्स.
ह्याला पण खालनं जरा घेर वगैरे अम्ब्रेला टाईप असतो.
ह्याची काय रेंज आहे?
हा तीनशे सव्वीस.
तीनशे सव्वीस.
हो.
ओके,
अल्फाईनमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे, कॉटनमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. हा आता जास्तीत जास्त डिमांड अल्फाईनलाच आहे मार्केटमध्ये, कारण की दोन दोन तीन तीन वर्षाची फॅब्रिकची हे वर्कमध्ये
हे काय रेंज आहे?
तीनशे सोळापासून सुरुवात आहे, तीनशे तीस रुपयापासून आहे.
तीनशे सोळा.
असं वेगवेगळे, हे तीनशे तीस रुपयाचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अशी गोल एम्ब्रॉयडरी पण येईल,
अच्छा, नेक पॅटर्न वेगवेगळे प्रत्येकाचे.
गोल एम्ब्रॉयडरी हो, नेक पॅटर्नमध्ये तीन तीन, हे पण तीन तीन पीसचे आहेत बंडल. जसं हा तीनशे सोळावाला, एक अजून एक नवीन पॅटर्न आहे, ह्याच्यामध्ये आता नवीन आलं, ह्याला आपण डबल स्लीव्ज म्हणतो.
Double sleeves.
Fancy स्लीव्जमध्ये असतं हे अशा टाईपची. ह्याला पण पूर्ण अम्ब्रेला घेरे, साईज वगैरे एकदम फ्री येतो. साईडला बेल्ट आहे त्याला, फॅन्सी पॅटर्न. ह्याच्यामध्ये प्रिंट भरपूर आहेत, डार्क कलर पाहिजे डार्क कलर, लाईट कलर पाहिजे लाईट.
ह्याची ह्याची रेंज काय?
तीनशे सोळा रुपये.
ही पण तीनशे सोळा रुपये. ओके
ह्याच्यामध्ये हे कलर चार्ट बघू शकता तुम्ही.
ओके. हा तीनचा सेट आहे ना?
हे डार्क, हो हे सगळे अल्फाईन आहेत, तीनच्या सेट.
हा अल्पाईन तीनचे सेट आहे.
हे सगळे डार्क कलर आहेत त्यातलेच. सेम मध्ये तुम्हाला अम्ब्रेला पॅटर्न एक आहे, डबल भाई नको असेल, बाकी सगळं पॅटर्न सेम. ह्याला रेग्युलर भाई तीनशे पाच रुपये.
हां, रेग्युलर आहे याला. ओके,
हे तीनशे पाच.
तीनशे पाच रुपयाला.
हे बघा, हे सगळे फॅन्सी कॅटलॉग पॅटर्न आहेत.
हां, ओके.
हे बघा, ह्याची तीनशे साठ तीनशे सत्तर पासून सुरुवात आहे, चारशे रुपयेपर्यंत येतात.
हे काय रेंजपासून चालू होतं? चारशेपर्यंत येतात. याचे पण तीनचेच आहेत ना?
ह्याचं पण तीनचा सेट. हे पूर्ण फोटो वगैरे येतो याला, ओव्हरलॉक वगैरे सगळं येतं.
हां, अच्छा.
मीनाक्षी नाईटीसचा लोगो येतो आपला आणि फॅब्रिक एकदम प्रीमियम राहते. ह्याला आता फॅन्सी नेटच्या स्लीव्ज लावल्या आपण अशा.
स्लीव छान आहे त्याचे.
एकदम प्रीमियम रेंज येते. ह्याची three eighty five rupees range आहे.
हां,
ओव्हरलॉक वगैरे सगळं येतं. फिनिशिंग जी बघितली ना, फिनिशिंग एकदम ब्रँडेड फिनिशिंग येते त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये डिझाईन माझ्याकडं भरपूर आहेत, वेगवेगळ्या स्लीव्ज फॅन्सी. हे बलून स्लीव्ज आहेत,
स्लीवचे पॅटर्न वेगवेगळे प्रत्येक.
स्लीव्सचे पॅटर्न डबल बाई डबल स्लीव्ज. आता हा नवीन एक ट्रेंडिंग पॅटर्न, ह्याला वर्क पण आहे बाईला आणि डबल बाई सुद्धा आहे. नेट, ह्याला हाताला नेट लावलाय,
हम्म.
सिम्पल आहे गळा वगैरे.
गाऊनमध्ये पण भरपूर व्हरायटीज यायला लागल्यात आता फॅन्सी.
गाऊन मध्ये भरपूर, म्हणजे आता जसं कुर्ती घालतायत तसं गाऊन घालू शकता, असे सगळे पॅटर्न बनवलेत आपण की घरातच घालू नका की कुठेही घालू शकता गाऊन पण तुम्ही, असा पॅटर्न सगळे फॅन्सी पॅटर्न बनवले.
तसं तसंच गाऊन घालतात ते. हां, सुंदर दिसतंय ते स्लीव. बाहेर पण जाऊ शकतो.
हे पण सगळं आपलंच आहे मीनाक्षी नाईटीस.
हम्म.
बाकी व्हेरायटी भरपूर आहेत आपल्याकडं अजून दुकानात, स्टॉक भरपूर असतो प्रत्येकाचा. नवीन ये येतो नवीन जातो, जसा माल येतो तसा जातो. पण एक अजून एक हे बाटिक, हे पण आपण बनवतो. तर हे बाराही महिने आणि सगळ्यात जास्ती विकणारं कॉटन मधला आयटम आहे हा.
तिन्ही सीझनला चालणार कॉटन.
दाखवा, हे एव्हरग्रीन आहे. हे सहा पीसचा बंडल येतो याचा.
हां,
ह्याची दोनशे वीस दोनशे तीस अशी वेगवेगळी रेंज राहते दरवेळी. आणि फॅब्रिक एकदम प्रीमियम, एकदम सगळ्यात हेवी कॉटनमध्ये हे येतं.
हेवी कॉटनमध्ये.
बाकीचे पण आयटम असतात, जसे हे रेग्युलर दाखवले, जसं आपल्याकडे फिडिंग जसं चालतो, फिडिंग नाईटी एकशे पासष्ट रुपयाला आहे हे प्युअर कॉटनमध्ये, एकशे पासष्ट रुपये फिडिंगमध्ये, Free size free size.
हां, एकशे पासष्ट रुपये फ्री साईजमध्ये येतात. Okay.
ह्याचा कॉटनचा जसं मी तुम्हाला सांगितलं पाच पीसचा बंडल येतो, कुठलाही घ्या, मग फिडिंग घ्या, रेग्युलर बटनवाला घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला हेवी पण भेटतो.
हां,
तसं हे फिडिंगमध्ये हेवी क्वालिटीचे, हे दोनशे दहा रुपये.
दोनशे दहा रुपये.
हे हेवी क्वालिटी, हे फिडिंग झालं. त्यानंतर तुम्हाला जास्त हाईटवाले, जसं सिक्स्टी लेंथ असते तसं रेग्युलर फिफ्टी सिक्स चालते, पण ज्यांची हाईट थोडी जास्ती असते त्यांच्यासाठी हे पूर्ण हायटेड गाऊन असतात.
हां. हाईट. हाईट जास्त आहे ते.
जास्ती हाईट, एकदम फुल हाईट असते. हे सिक्स्टी लेंथ. त्यानंतर तुम्हाला अल्फाईनमध्ये फिडिंग पण भेटून जाईल.
हं.
फिडिंगमध्ये अल्फाईन पण येतो, तीन पीसचा बंडल येतो हे फिडिंगमध्ये.
तीन पीस.
त्यानंतर ज्यांचा जम्बो साईज पाहिजे पूर्ण three four five six एक्सेलपर्यंत size येतात गाऊनच्या. अल्फाईनमध्ये पण भेटेल आणि कॉटनमध्ये पण भेटेल.
कॉटनमध्ये पण.
जसं ही जम्बो साईज अल्फाईनची,
ह्याची काय रेंज आहे? सेम का?
हे तीनशे ऐंशी रुपये, थ्री एटी.
तीनशे ऐंशी रुपये. ओके.
कॉटनमध्ये पण येतो, त्याचा दोनशे अठ्ठेचाळीस दोनशे साठ असा वेगवेगळे येतो. पण फॅब्रिक जे राहतं ना मोठ्या साईजला ते थोडं हेवीच वापरतो आपण.
हां हां
कॉटनचा पाच पीसचा, अल्फाईनचा तीन पीसचा, ह्याची दोनशे अठ्ठेचाळीस दोनशे साठ अशी रेंज राहते. व्हेरायटी भरपूर आहे दुकानात, एका व्हिडिओमध्ये आपण एवढं दाखवू नाही शकणार, तरी जास्तीत जास्त मी होईल तेवढं तुम्हाला दाखवतोय व्हिडिओमध्ये. हे अल्फाईनमध्ये फुल स्लीव्ह, जसं थ्री फोर्थ स्लीव्ह पाहिजे लोकांना, हे थ्री फोर्थ स्लीव्ह,
हां लॉंग स्लीव्स. हे सेम रेंजमध्ये का?
हे तीनशे अठ्ठावीस रुपये.
तीनशे अठ्ठावीस रुपये.
एक एक सगळे मी तुम्हाला फक्त एक एक प्रिंट आणि पॅटर्न दाखवले सॅम्पल, त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये प्रिंट आणि वेगवेगळ्या डिझाईन तुम्हाला भेटतील एनी टाईम.
एक एक सॅम्पल. ओके.
आणि तुम्ही व्हॉट्सअपला ऑनलाईन सुद्धा आपल्याला मेसेज करू शकता. जो यूट्यूबला नंबर येणार आहे आपल्या दुकानाचा, त्याच्यावर तुम्ही मेसेज करा आणि त्याच्यावरनं तुम्ही मेसेज केला की आपली जी टीम आहे दुकानातली ते तुम्हाला फोटोज वगैरे पाठवतील, त्याच्यावरनं तुम्ही ऑनलाईन ऑर्डर सुद्धा देऊ शकता.
हां हां. ओके.
कस्टमरच्या रिक्वायरमेंटमुळं आपण नवीन अजून एक शॉप चालू केलेला आहे कुर्तीजचं स्पेशल. तिथं आपण लवकरात लवकर तो पण कुर्तीजचा व्हिडिओ टाकणार आहे, त्याची पण पूर्ण माहिती आणि व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर येईल.
कुर्ती स्पेशल.
धन्यवाद.